नमस्कार, कसे आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओमध्ये तुझ्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझ्या काकांना, मावशींना, सगळ्यांना नमस्कार. तर आजचा ब्लॉग म्हणजे जास्त काढलेला नाही. तर आमच्या हो गेले होते डीमार्टला, मी गेले नाही, थोडंसं थकवा जाणवत होता त्यामुळे मग मी गेले नाही. आमच्या हो गेले होते. तर आमच्या अहोंनी ना माझ्यासाठी खूप काय काय आणलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. पहिलं तर हे बघा, मस्त अशी बेडशीट आणलेली, डबल बेडशीट आहे आणि यात पिलो कवर पण आहे, मस्त आहे अशी. काय नाही, थ्री नाईन्टी नाईनची, पण कपडा क्वालिटी एकदम मस्त आहे, मला आवडला. आणि कलर पण हे पण छान आहे, खूप भारी. हे एक अजून एक दुसरं बेडशीट आणलेलं, हे बघा, हे पण मस्त आहे. हे डबल डबल बेड भारी आहे बघा, छानसं वाटतंय, असं फ्रेश वाटतंय, मस्त आहे. अं, ही हां अशी ही पण थ्री नाईन्टी नाईनचीच आहे. असे हे झालेले, हे माझ्यासाठी. अजून एक माझ्यासाठी आणले म्हणजे बघा, आमच्या मुली ना त्यांच्या आवडतीचा आहे ना मला ड्रेस आणलेला आहे. हा पण मला खूप आवडला. पण हा टॉपचं कॉम्बिनेशन हे ना खूप छान, मला खूप आवडले. तर छान वाटलं मला, आनंद झाला. आज आहे टेडी डे, तर आमच्या आवडीने माझ्यासाठी काहीतरी आणलं, मला छान वाटलं. आणि अजून ही वस्तू लागतेच घरामध्ये. आमचं लायटर पण थोडं खराब झालेलं होतं, तर लायटर आणलेलं. पहिलं होतं म्हणजे डीमार्टमधनंच आणलेलं, पण ते तीन चार वर्ष यूज केलेले, न नवीनच होतं ठेवलेलं. आता काढलं वापरायला तर ते खराब आहे, कारण की तो लायटरचा खटकाच पडत नाही. तर आज नवीन आणलेलं. आणि हे एक हा पॅन आणलेला. मी छोटे छोटे <clears throat> उत्तप्पे बनवते ना, तर त्याच्यासाठी मला खूप आवडतं. मी आईंना म्हटलं होते मला लागतो म्हणून, तर दोन तीन वेळेस बघितले डीमार्टला, दिसलं नाही. ह्यावेळेस आमच्या आईने आणलं, त्यांना सांगितलेलं होतं, हे पण आणलेलं. आणि हां, हे आपल्याला लागतंच घरामध्ये, क्रॅकजॅक आणलेलं घरामध्ये लागतं. आणि संध्याकाळच्या वेळेस मी एखाद दोन खाते, मला आवडतं. असं असं एक सेपरेट जरी नुसतं खाल्लं ना सुकं, ते पण छान लागतं, भारी लागतं, मला आवडतं ते. हे पण आणलेलं. परत हे हाय फायचं एक बनाना चिप्स म्हणून, हे खूप छान आहे, तुम्ही टेस्ट करा. बनाना चिप्स आहे, खूप भारी.
नारळाच्या तेलातच तळतात ते.
हां, नारळाचं तेल.
पाम ऑइलमध्ये नाही तळत.
हां, ते खूप छान लागतं. आमच्या घरामध्ये आम्ही हे आणतो.
उपवासाला पण चालतात ते.
हां, तर खूप छान आहे, टेस्ट पण खूप मस्त आहे. जर गेले डीमार्टला तर आणत चला, खूप छान लागतं. आमची कॉल आम्ही प्रिफर यालाच करतो हाय फायला, तर छान वाटतं मला हे आणि खायला पण भारी. आणि थोडंसं कसं दोन तीन तास होऊन गेले जेवणाला, थोडं भूक लागतेच आपल्याला, तर मग तेव्हा हे च आपण चकना <laughs> टेस्टसाठी ठीक आहे, चांगलं आहे हे.
चकना हा तो दुसरा वेगळ्या प्रकारचा चकना नाही, हा आपल्या घरातला. हे पण छान आहे, मस्त. आणि बॉटल आणलेल्या, दोन बॉटल आणलेल्या. एक येलो आमच्या आहोंनी त्यांना घेतली आणि हा कलर मी मला घेतला. असे दोन बॉटल आणलेले आहे. अजून पोहे आणले, पोहे लागत होते तर पोहे पण आणलेले. हे एक. आणि हे पण बिस्किट आणले, एक मिल्क बिस्किट आहे हे. आणि हे मासा चस्का मस्का आहे, हा पण छान लागतो जिराचा, भारी छान वाटतो. आणि मी तुम्हाला बोलले होते आमच्या आई फिरायला गेलेल्या लोणावळ्याला, तर त्या तिकडे गेलेल्या होत्या ना, तर त्यांनी खूप काही काही खरेदी करून आणलेले आहे. स्ट्रॉबेरी आणलेल्या आहे. त्यांना त्यांना रात्री खूप उशीर झाला यायला, अकरा साडे अकरा वाजलेले होते. पण बघा स्ट्रॉबेरी आणलेली. परत हे पान मसाला, चॉकलेट पान आहे, चॉकलेट पान, हे पण खूप छान लागतं. पहिली चॉकलेटची टेस्ट, नंतर पाण्याची टेस्ट, हे पण छान आहे, मस्त आहे. चिक्की, ही चिक हां ही पण भारी मस्त आहे आणि जास्त गोड पण नाही, म्हणजे नॉर्मलची, पण छान लागते, मस्त आहे.
मगनलाल चिक्की.
अजून ही शेंगदाणा चिक्की पण आणलेली, ही बारीक चिक्की आहे,
ती क्रश शेंगदाणा आहे आणि ही पूर्ण अख्खा शेंगदाणा.
तो बारीक क्रश केलेला आहे हा अख्खा शेंगदाणा पण भारी. ही पण अजून फोडलेली नाही, फोडू आता, मी पण फोडेल ती. हिचे दोन पॅकेट आणलेले आईनी, आईनं सांगितलं होतं आणच म्हणून दोन. आणि हे एक आहे ना मॅप्रोचं जिरा मसाला सिरप आहे, भरपूर सिरप होते, रोज होते, ब्लूबेरी होते, स्ट्रॉबेरी होते, pineapple पण होते, Green Apple, सर्व भरपूर होते, ॲपलचे पण होते, खूप सारे होते.
सिरप. Pineapple, green apple.
पण हा जिरा छान आहे, आपण जिरा सोडा, जिरा पितोच ना, जिरा सोडा तर छान लागतो, तर हे भारी. तर मग हे ना आम्ही असे दोन आणलेले, हां हे दोन आणलेले. अशा प्रकारे आमच्या आईने पण खूप सारं आणलेलं आणि आमच्या आईने पण माझ्यासाठी आणलेलं, ते गिफ्ट मला आवडलेलं. तर चला आजचा एवढाच मिनी ब्लॉग होता, छान वाटलं तुमच्याशी बोलून. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना thank you. असेच व्हिडिओ बघत जा, कमेंट्स करत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत करत जा. तुम्हाला काय आवडत आहे काय नाही आवडत ते पण सांगत चला, म्हणजे मला कळेल तुम्हाला काय आवडतं काय नाही. तर चलो अशा प्रकारे निरोप घेते, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकर भेटते. Bye bye.